नमस्कार, मी गणेश मोरे. आपण पाहताय CITY PLUS MARATHI. आपण आता पिंपरी चिंचवड शहरातील चिखली घरकुल या परिसरामध्ये आहोत. आज झालेल्या पहिल्याच मुसळधार पावसामध्ये घरकुल चिखली जे आहे हा परिसर जो आहे तो पाण्याने अक्षरशः तुंबलेला दिसून येत आहे आपल्याला. महानगरपालिका प्रशासनाने या ठिकाणी जे आहे ते काही दिवसापूर्वीच ड्रेनेज लाईनचं काम केलं होतं आणि त्यानंतर महानगरपालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी जो आहे तो दावा केला होता की यावर्षी जो आहे तो घरकुल परिसर जो आहे तो पावसामध्ये तुंबणार नाही किंवा या ठिकाणी कोणतीही अडचण येणार नाही. लेक परंतु प्रशासनाचा जो हा जो दावा आहे तो अक्षरशः फेल झालेला दिसून येत आहे. या ठिकाणी काम करणाऱ्या ठेकेदाराच्या चुकीमुळे देखील या ठिकाणचा जो आहे तो परिसर अक्षरशः जलमय झालेला दिसून येत आहे. नागरिकांची जी आहे ती अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गैरसोय झालेली दिसून येत आहे. नागरिकांना या ठिकाणी जाताना मोठी कसरत करावी लागत आहे. पाण्यातून मार्ग काढून नागरिकांना या ठिकाणी जावं लागतंय. गेली दहा वर्षापासून जो आहे तो हा घरकुलचा ड्रेनेज लाईनचा प्रश्न अद्याप देखील प्रशासनाला सुटलेला नाही आहे. प्रशासनाने यावरती तातडीने या गोष्टीची दखल घेऊन यावरती लवकरात लवकर मार्ग काढावा. या ठिकाणी जे आहे ते प्रशासनाने लवकरात लवकर यंत्रणा कामाला लावून या ठिकाणचा जो हा परिसर आहे, हे जलमय झालेला परिसर जो आहे याचा मार्ग काढावा अशी या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांचं जे आहे ते म्हणणं आहे. या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांच्या त्या प्रतिक्रिया आहेत. लवकरात लवकर प्रशासनाने यावरती तात्काळ कारवाई करून या ठिकाणी जो आहे तो नागरिकांना दिलासा देण्याची गरज आहे. प्रशासन आता कशा पद्धतीने या सर्व गोष्टीकडे लक्ष देऊन या ठिकाणचा जो परिसर आहे तो ठीक करायचा प्रयत्न करतं याकडे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. CITY PLUS मराठीसाठी मी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.